Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट च्या जवाब दो जन आंदोलनाअंतर्गत मुदखेड तहसील कचेरीवर ट्रॅक्टर मोर्चा धडकला. शेतकऱ्यांना कर्जमाफी, जवाब दो, क्या हुआ तेरा वादा च्या घोषणांनी मुदखेड येथील उमरी चौरस्ता दुमदुमला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मराठवाडा विभागाच्या वतीने शेतकऱ्यांचे जन आंदोलन या अभियानाअंतर्गत राज्य शासनाने निवडणूक काळात दिलेल्या आश्वासनाचा जाब विचारण्यासाठी पक्ष रस्त्यावर उतरला असून मराठवाड्यात विधानसभा परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या सूचनेनुसार व जिल्हा प्रमुख बबनराव बारसे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुदखेड शिवसेना तालुका प्रमुख पिंटू पाटील वासरीकर यांच्या नेतृत्वाखाली मुदखेड येथील तहसील कचेरीवर 11 जून रोजी पक्षाच्या वतीने शेतकरी व शिवसैनिक पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या ट्रॅक्टर व बैलगाडी मोर्चा ठाकरे चौक उमरी चौरस्ता मार्गे तहसील कचेरीवर धडकला. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळालीच पाहिजे, जवाब दो, क्या हुआ तेरा वादा या घोषणांनी मोर्चेकऱ्यांनी उमरी चौरस्ता परिसर दणाणून सोडला. जिल्हा प्रमुख बबनराव बारसे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना तालुका प्रमुख पिंटू पाटील वासरीकर यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना नायब तहसीलदार मारोतराव जगताप यांच्या मार्फत मागण्यांचे लेखी सविस्तर निवेदन सादर करण्यात आले. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
पूर्ण मराठवाड्यामध्ये जे आमचे आंदोलन चालू आहे ते आंदोलन माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार आमचे विरोधी पक्षनेते माननीय अंबादासजी दानवे यांच्या संकल्पनेतून सर्व मराठवाड्यामध्ये आज आंदोलन झालेले आहे. त्याच अनुषंगाने आज नांदेड जिल्ह्यामध्ये मुदखेड तालुक्याच्या वतीने आज आम्ही तहसीलदार यांना निवेदन द्यायसाठी आलेलो आहोत. निवेदनाची आमची मागणी आहे की जे या सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफ करतो, शेतकऱ्यांना सन्मान योजना देतो, 45,000 गावांमध्ये पांदन मुक्त रस्ते करतो, अशा विविध मागण्या त्यांनी या निवडणुकीपूर्वी नागरिकांना वादा केला होता. तो वादा पूर्ण करावा असं आमचं निवेदन आहे. आणि आमच्या आंदोलनाचं नाव जे आहे क्या हुआ तेरा वादा, हे वादा या सरकारनं त्वरित पूर्ण करावा, अन्यथा आज जे आमचं आंदोलन आहे लोकशाही पद्धतीनं आहे, शांततेत आहे. यापुढे जे आमचं आंदोलन होईल ते शिवसेना स्टाईलने होईल, याची नोंद प्रशासनाने घ्यावी.
क्या हुआ
यापूर्वीपासून आंदोलन होत आहेत, आता किती टप्प्यामध्ये आंदोलन आहे आणि हे आंदोलन
आज या अगोदर आमचं जे झालेलं आहे, आम्ही तहसीलदार, कलेक्टर ऑफिस या ठिकाणी निवेदन दिलं. त्याच्यानंतर आम्ही खासदार, आमदार, मंत्र्याच्या ऑफिसवर निवेदन दिले. आज हा तिसरा टप्पा आहे ट्रॅक्टर मोर्चा. उद्या जे आहे आमचा नांदेड जिल्ह्याच्या वतीने चक्का जाम आंदोलन आहे. आणि यापुढेही जाऊन जर सरकारने हे मागण्या दिलेला वादा पूर्ण नाही जर केला तर आमचं आंदोलन हे तीव्र आंदोलन होईल असं जाहीर आवाहन करतो.
फक्त मराठवाड्यामध्ये का करत आहे, पूर्ण महाराष्ट्र का करत नाही?
एक पहिला टप्पा हा मराठवाडा आहे, दुसरा टप्पा विदर्भ आहे, त्याच्याने एक एक टप्पा पूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन होणार आहे.
ठीक आहे.
शेतकऱ्याला कर्जमाफी, शेतकऱ्याला कर्जमाफी, लाडक्या बहिणीचे 2100 रुपये, लाडक्या बहिणीचे 2100 रुपये. उद्धव साहेब कंगाल है, उद्धव साहेब कंगाल है. क्या हुआ, क्या हुआ? अरे या सरकारचं करायचं काय? या गद्दार सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी! अरे शेतकऱ्याची कर्जमाफी, अरे सरकारचं करायचं काय? अरे गद्दार सरकारचं करायचं काय? उद्धव साहेब साहेब तुम आगे बढ़ो, साहेब तुम आगे बढ़ो.
जय महाराष्ट्र.